आपण बघू शकता इथे बुद्धांची मूर्ती इथे बसवण्यात आलेली आहे. बघू शकता आपण इथे हा आपला गेट आहे. आपण बघू शकतो इथे बाबासाहेबांचा स्टॅच्यू आहे. मी Prashant Pawar आहे, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपण नालासोपारा येथील सोपारगाव येथील बौद्ध स्तूप इथे आपण भेट करणार. आपण बघू शकता मागे माझ्या पाठीमागे हे जे पाठी आपल्याला दिसतंय ते बौद्ध स्तूप आहे. तिथे आपण आज आलो आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
आपण बघू शकता हे बुद्ध स्तूप आहे नालासोपारा येथील सोपारा गावामधील. या स्तूपाला एकूण 18 दरवाजे होते. म्हणजे आपण बघू शकतो हे किती मोठं असेल स्तूप हे. ह्या स्तूपाच्या इथे भंते पूर्णा, सम्राट अशोक तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पदस्पर्शाने हे पावन झालेलं असं हे बौद्ध स्तूप आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथे आले होते आणि त्यांनी पंचशील घेऊन इथे एक सभा घेतली होती. त्यामुळे हे बौद्ध स्तूप फार महत्त्वाचे आपल्यासाठी आहे.
आपण बघू शकतो हे किती असं मोठं आहे. आपण बघू शकतो इथेही छोटे छोटे असे स्तूप बांधलेले आहेत तिथे. आपण बघू शकतो इथेही काहीतरी आहे. ही कोणाची मूर्ती दिसण्यात येत नाही, तरी पण हे आहे. आपण बघू शकता इथे आपले उपासिका हे इथे त्रिशरण पंचशीला घेणार आहेत. हे सर्व अंधेरीवरून आलेले आहेत तिथे स्तूपाला भेट देण्यासाठी.
एक पहिली आणि लास्ट आहे ना. अरहं सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. साकातो भगवतो धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं.
शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि। दुतियंपि संघं शरणं गच्छामि। ततियंपि बुद्धं शरणं गच्छामि। ततियंपि धम्मं शरणं गच्छामि। ततियंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जप्रमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। साधु साधु साधु.
या इकडे.
इथे आता आपल्या काही काकी आहेत, भगिनी आहेत, आपल्या भेटलेल्या आहेत, तर त्यांचं इकडचं मनोगत थोडं जाणून घेऊया की त्यांना इथे येऊन कसं वाटलं आणि ते कुठून आलेत ते पहिले आपण जाणून घेऊया यांच्याकडनं. काकी, तुमचं पूर्ण नाव सांगा मला.
माझं नाव रेखा रामदास पाटील,
कुठून आलात तुम्ही?
मरोल पाईपलाईन.
मरोळ पाईपलाईन. तुम्हाला इकडचं कोणी सांगितलं म्हणजे इकडे?
इकडे म्हणजे कसं ना, आम्ही 4 वर्ष बुद्धगयाला जातोय, तर आम्हाला त्याच्यातून थोडीफार माहिती मिळाली की नालासोपाऱ्याला सुद्धा एक आपलं बुद्धाचं स्तूप आहे.
ओके. ओके.
तर त्यामुळे मी 4 वर्षापूर्वी या इथे आलेली, म्हणजे आई, मावशी आणि इतर घरातले चिल्ला सगळ्यांना घेऊन मी इथे आलेले. तर तेव्हापासून महिलांना मी सांगत आले, तर आता 4 वर्ष उलटून गेले. ह्या सर्व महिलांना म्हटलं नालासोपाऱ्याला आपल्याला बुद्धाचं स्तूप बघण्यासाठी जायचं आहे. तर ह्या सर्व महिला 2 दिवसामध्ये तयार झाल्यात आणि आम्ही या बुद्धाचा स्तूप बघायला या ठिकाणी आम्ही आलो.
ओके, अशी चांगली माहिती दिलात. पण आजच्या बोलतो ना घडीमध्ये कोणाला टाईम भेटत नाही, पण मी एवढा महिला तुमच्यासोबत एकत्र करून आणि आपल्या धर्माचा जो काही प्रचार करताय.
तू मर्दावानी लढाव, छप्पनला भारी पडाव. तू मर्दावानी लढाव, छप्पनला भारी पडाव.
हां, तुम्ही या सगळ्यामध्ये आणि त्यांचा सत्कार करा इकडनं.
हां हां,
हां, ओके.
मी पहिल्यांदाच असा ग्रुप बघतोय की प्रबोधनाचं काम करताय तुम्ही, म्हणून मला राहवलं नाही. माझ्याकडे एक छोटंसं एक फूल होतं, म्हणजे पुष्पगुच्छ होता, <laughs> तो आपण सर्वांनी स्वीकार करावा मी अशी.
नशीब आमचं. धन्यवाद साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.
जय भीम सगळ्यांना.
सुरुवात करू आपण जरा मीटिंग थोडं नॉर्मल आपली चर्चा होईल तशी.
चालेल.
मी थोडं स्टार्टिंग करतो. विश्वाला शांतीचे मार्ग देणारे तथागत गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पक्षाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई या सर्व महापुरुषांना, मातांना पंचांग प्रणाम. आज आपण सर्वजण इथे यूट्यूबर जमा झालात ते सर्वांचे मी आभार व्यक्त करतो की एक आपण समाजाचा हिस्सा म्हणून आपण पुढच्या कामासाठी आपण पुढे आलात.
बरोबर.
सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आपण या विषयावरती काही थोडी चर्चा करणार आहोत, सर्वांची मतं घेणार आहोत आपण. ठीक आहे, ओके, धन्यवाद. आपण सर्वजण आलात म्हणून एक पूर्ण फुलाची पाकळी म्हणून की असावी म्हणून मी एक छोटंसं एक तुम्हाला देत आहे पुष्पगुच्छ, त्याचा स्वीकार करावा.
धन्यवाद सर. की तुम्ही आमच्याकडे आलात नालासोपारामध्ये, आमच्याकडे तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत.
हो हो, ठीक.
आता आपण सुरुवात केली इकडनं, ही आता थांबली नाही पाहिजे, पुढे पुढे आपण जात जाऊया. आता लवकरच प्लॅनिंग पुढचे पण करूया आपण.
ठीक आहे, चालेल. हो हो, चालेल.
ठीक आहे. मला आज विरुद्ध काय मानपान दिलं त्यातून
आपण तुम्हाला पण फुलना फुलाची पाकळी आपण मान देऊन आला तिथपर्यंत सर्वजण एकत्र आपण चांगलं काम करू, आपण पुढे जायचं असंच.
अरे धन्यवाद. जय भीम. सप्रेम जय भीम.
जय भीम, जय.
जय भीम.
हो, तुम्ही पण आलात सर्व मान देऊन, तुमचाही आभार व्यक्त करतो.
धन्यवाद. धन्यवाद.
ठीक आहे, तुम्ही पण मान देऊन इथे आलात, तुम्हाला पुष्पगुच्छ. ओके Okay, जय भीम.
Thank you. इथे आता आमचे Prashant Pawar आलेले आहेत, त्यांचं आता आमच्या सगळ्यातर्फे आम्ही स्वागत करतो इथे आले. आणि हे असे एकमेव आहेत व्यक्ती, त्यांनी आज आम्हाला सगळ्यांना एकत्र आणलेलं आहे. आम्ही कधी विचार पण नाही केला की आम्हाला असं कोणतरी इन्व्हाइट करेल आणि आपल्या धम्माला पुढे घेऊन जायचं असं कोणी आम्हाला दाखवलं, दिशा दिली अशी. ती अशी चांगली सुंदर अशी सुरुवात या माणसाने केलेली आहे. असं तो सगळे माणसं जोडत राहावं ही सदिच्छा त्यांना.
ओके ओके, धन्यवाद.
आणि आमच्या तुमचा हा छोटा सत्कार केला तो मान्य करा.
ओके ओके, धन्यवाद सर.
आजपासून सुरुवात झाली आपली, आज पहिला दिवस आपला. तर असंच प्रत्येकाला जसा वेळ भेटेल त्या हिशोबाने आपण एक संडे, सॅटर्डे संडे किंवा एक साठी माणूस पण थोडा पुढे गेला पाहिजे.
सुरुवात आपण इकडनं केली, आज सोपाऱ्यातनं केली.
बरोबर.
करण्याचे
आता आपण सर्व बुद्धस्तूप बघून झालं आहे. आता आपण हा व्हिडिओ इथेच थांबवत आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.